प्रश्न क्रमांक पहिला बघा, प्रमोद, तोष, हर्ष हे सर्व शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द? प्रमोद, तोष, हर्ष हे सर्व शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर हे सर्व शब्द आनंद या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अक्का अण्णा ताई भाकरी हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले? बघा, अक्का अण्णा ताई भाकरी हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर अक्का अण्णा ताई भाकरी हे शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा बघा. अलंकारिक शब्द बघा कोणता आहे? तर आज्ञावेताळ या अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे. आज्ञावेताळ बघा, आज्ञावेताळ म्हणजे अत्यंत रागीट मनुष्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, अक्का अण्णा ताई भाकरी हे सर्व शब्द बघा कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सूर्यास्त हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा, सूर्यास्त हा शब्द विद्यार्थी मित्रांनो सूर्यास्त हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, या विद्यापीठाची स्थापना सन एकोणीसशे बहात्तर मध्ये विद्यापीठाची स्थापना ही झाली. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मी निबंध लिहिला आहे हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा, मी निबंध लिहिला आहे हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा, मी निबंध लिहिला आहे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळाचं हे वाक्य. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, झाकले माणिक वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. झाकले माणिक बघा विद्यार्थी मित्रांनो, झाकले माणिक याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? साधा पण सद्गुणी मनुष्य या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक नववा बघा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना पुढीलपैकी कोणता? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर भद्रावती या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी की बघा मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? बघा, गुणसूत्रांची एकूण संख्या सेहेचाळीस एवढी गुणसूत्रांची एकूण संख्या असते. तेवीस जोड्या असतात आणि एकूण म्हटलं की सेहेचाळीस. बघा पुढचा प्रश्न बघा, संसदेच्या दोन अधिवेशनामधला कालावधी जास्तीत जास्त खालीलपैकी किती असावा? संसदेच्या दोन अधिवेशनामधला जास्तीत जास्त कालावधी हा किती असावा लागतो?
तर सहा महिने या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, सलवा जुडूम ही चळवळ कोणत्या राज्याशी सं-, बघा, सलवा जुडूम ही चळवळ कोणत्या राज्याशी संबंधित आहे? हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्वपूर्ण प्रश्न. सलवा जुडूम ही चळवळ छत्तीसगड या राज्यासंबंधीची ती चळवळ आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, राष्ट्रीय विज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय विज्ञान दिवस बघा, राष्ट्रीय विज्ञान दिवस बघा अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिवस असतो. पुढचा प्रश्न बघा, श्रवण या शब्दापासून कोणतं बघा श्रवण या शब्दापासून कोणते विशेषण हे तयार होते? बघा श्रवण पासून बघा श्रवण पासून बघा श्रवणीय ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण आपल्याला ओळखायचं. बघा समाहार द्वंद्व बघा समाहार द्वंद्व मीठ भाकर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी बघा जागतिक साक्षरता दिन बघा जागतिक साक्षर दिवस आठ सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिवस असतो. पुढचा प्रश्न, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधी स्थळाचं नाव पुढीलपैकी बघा पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधी स्थळाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा शांतिवन या ठिकाणी आपले योग्य उत्तर. तृतीय रत्न ब्राह्मणाचे कशप हे ग्रंथ खालीलपैकी कोणाचे ग्रंथ? ब्राह्मणाचे कशप, तृतीय रत्न, गुलामगिरी शेतकऱ्यांचा आसूड हे सर्व ग्रंथ खालीलपैकी कोणाचे ग्रंथ आहेत? तर महात्मा ज्योतिबा फुले यांचे ते महत्वपूर्ण ग्रंथ आहेत. बघा प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, जीवाणूपासून होणारा रोग खालीलपैकी कोणता? बघा जीवाणूपासून होणारा रोग खालीलपैकी कोणता रोग आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चार रोग आहेत, यापैकी जीवाणूपासून होणारा रोग खालीलपैकी कोणता आहे? तर कुष्ठरोग हा जीवाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा अल्फा गॅमा बीटा यांचा शोध हेनरी ब्रेकवेल या शास्त्रज्ञांनी. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, कॉड लिव्हर ऑइल मध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व खूप जास्त प्रमाणामध्ये असते? बघा कॉड लिव्हर ऑइल मध्ये कोणते जीवनसत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असते? बघा ऑप्शन क्रमांक ड जीवनसत्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. भारतामधला पहिला बोलपट चित्रपट खालीलपैकी कोणता? बघा भारतामधला पहिला बोलपट चित्रपट खालीलपैकी कोणता आहे? बघा भारतामधला पहिला बोलपट आलम आरा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, धैर्य हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा? बघा धैर्य हा शब्द कोणत्या प्रकारचं नाम आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, धैर्य हा शब्द भाववाचक नाम या प्रकारचा तो शब्द आहे. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, आमरण हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? बघा आमरण हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? बघा आमरण. बघा ऑप्शन क्रमांक चार राहील अव्ययभाव समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, राष्ट्रपती राजवट घटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? बघा राष्ट्रपती राजवट. बघा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपती राजवट घटनेच्या कलम तीनशे छप्पन नुसार राष्ट्रपती राजवट ही लागू करण्यात येते. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, खालीलपैकी कोणत्या एका मराठी साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेला नाही? बघा खालीलपैकी कोणाला, कोणत्या मराठी साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार यांना मिळालेला नाही? तर पु ल देशपांडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा या ठिकाणी मिळालेला नाही. प्रश्न क्रमांक स-, कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर यशवंतराव चव्हाण यांचं ते आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, श्री नारायण मूर्ती हे खालीलपैकी कोणत्या कंपनीचे संस्थापक आहे? श्री नारायण मूर्ती हे कोणत्या कंपनीचे संस्थापक आहेत? बघा श्री नारायण मूर्ती हे इन्फोसिस या कंपनीचे ते संस्थापक आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीमध्ये इंग्रजी अधिकाऱ्यावर गोळी झाडली? बघा मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीमधील इंग्रजी अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती? तर मंगल पांडे यांनी बराकपूर येथील छावणीमधील इंग्रजी अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती. प्रश्न क्रमांक तीस बघा, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत? बघा कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार अंतर्गत आहे? कायद्यासमोर समानता, तर कलम चौदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, नागझिरा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या, बघा नागझिरा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे.